चैनीसाठी मोटरसायकल चोरी करणारे दोन आरोपी गजा कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई कोल्हापूर जिल्ह्यात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने दोन आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून एक बुलेट एक अक्टिव्हा एक यामाहा मोटरसायकल व पाच मोबाईल हँडसेट असा एकूण तीन लाख सत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार केली होती या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे टेमलाईवाडी मंदिराजवळ सापळा रचून आदित्य विजय बोडके रा दादू चौगले नगर कळंबा आणि अरबाज हिम्मत बिजली रा लाड चौक शिवाजीपेठ कोल्हापूर या दोघांना ताब्यात घेतले चौकशीत आरोपींनी गेल्या काही महिन्यांमध्ये मोटरसायकली व मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली त्यानंतर पंचनामा करून चोरीस गेलेल्या गाड्या व मोबाईल जप्त करण्यात आले या कारवाईमुळे जुना राजवाडा आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील दोन गुन्हे उघडकीस आले आहेत सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहायक पोलीस निरीक्षक सागर वाघ पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील प्रदीप पाटील विशाल खराडे गजानन गुरव योगेश गोसावी शिवानंद मठपती रोहित मर्गाने संतोष बर्गे राजू कोरे व अरविंद पाटील यांच्या पथकाने केली जप्त केलेल्या मुद्देमालामुळे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास वेगाने पुढे सरकला असून पुढील तपास जुना राजवाडा पोलीस ठाणे करीत आहे